I love Muhammad हे प्रकरण या सप्टेंबर महिन्यात भारतात चर्चेचा विषय बनले आहे. हे प्रकरण मुस्लिम समुदायाच्या मुहम्मद पैगंबर यांच्याबद्दल व्यक्त होणाऱ्या प्रेमाभोवती असल्याचे दिसते, ज्यामध्ये पोस्टर्स, बॅनर्स, रांगोळी आणि ग्राफिटी यांचा समावेश आहे. मात्र हे प्रेम व्यक्त करण्याच्या पद्धतीमुळे अनेक ठिकाणी सामाजिक तणाव, निषेध आणि काही ठिकाणी तर अगदी हिंसक घटना घडलेल्या आहेत. या प्रकरणाच्या मुळाशी धार्मिक भावना, पोलीस कारवाई आणि सामाजिक ध्रुवीकरण आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे? हे भारतात कधी, कुठे व कसे सुरू झाले? याशिवाय यामुळे दंगलीच्या घटना का घडत आहेत आणि भाजपचा यात काय संबंध आहे? या सर्वच गोष्टींवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. I love Muhammad हे प्रकरण मुस्लिम समुदायाने पैगंबर मुहम्मद यांच्या जन्मदिनानिमित्त, अर्थातच ईद ए मिलाद उन नबी निमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमांमधून समोर आले. I love Muhammad हे slogan posters, banners, illuminated boards आणि रस्त्यांवर रांगोळ्या किंवा ग्राफिटीच्या स्वरूपात दिसले. मुस्लिम समुदायासाठी हे पैगंबराबद्दलच्या प्रेमाचे प्रतीक आहे. AIMIMचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी म्हटले आहे की I love Muhammad म्हणणे हा गुन्हा नाही. मात्र हे स्लोगन सार्वजनिक ठिकाणी प्रदर्शित केल्याने काही ठिकाणी ते वादग्रस्त ठरले आहे. विरोधकांचा युक्तिवाद आहे की हे स्लोगन अनधिकृतपणे रस्ते, भिंती किंवा सार्वजनिक जागांवर लावले जात असून ते सामाजिक शांततेला धोका निर्माण करत आहे. दुसरीकडे मुस्लिम नेत्यांचा दावा आहे की हे धार्मिक अभिव्यक्ती असून पोलिसांच्या कारवाईमुळे त्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या जात आहेत. या प्रकरणात देशभरातून एकूण 21 पेक्षा जास्त FIR नोंदवल्या गेल्या आहेत. शिवाय 1300हून अधिक लोकांना आरोपी बनवले गेले आहे. हे प्रकरण धार्मिक स्वातंत्र्य आणि सार्वजनिक व्यवस्थेच्या मर्यादांबाबत प्रश्न उपस्थित करत आहे. या प्रकरणाची पहिली प्रमुख घटना 4 सप्टेंबरला घडली, जेव्हा उत्तर प्रदेशातील बरेली शहरात पोलिसांनी एका तंबूत लावलेला इल्युमिनेटेड I love Muhammad हा पोस्टर काढून टाकला. यानंतर मुस्लिम नेते मौलाना तौकीर रझा खान यांनी पोलिसांच्या या कारवाईचा निषेध व्यक्त केला आणि शहरात मोठ्या प्रमाणात निषेध सुरू झाले. हे निषेध हिंसक झाले, ज्यात दगडफेक, रास्ता रोको आणि पोलिसांवर हल्ले देखील झाले. या घटनेची पुनरावृत्ती गुजरात, उत्तराखंड आणि महाराष्ट्रात झाली. गुजरातच्या नवसारी आणि गोधरात अनधिकृतपणे जुलूस काढण्यावरून संघर्ष झाला. उत्तराखंडच्या काशीपुरात पोलिसांना दगडफेकीचा सामना करावा लागला. हे प्रकरण ऑनलाईन टूल किटद्वारे नियोजित असल्याचा आरोप झाला, ज्यात सोशल मीडियावरून लोकांना एकत्र करत त्यांना भडकावले जात असल्याचा आरोप आहे. यामुळे हे प्रकरण अगदी देशव्यापी झाले.
या प्रकरणाचे पडसाद भारताच्या विविध भागात उमटले, मुख्यतः उत्तर प्रदेश आणि पश्चिम भारतात. उत्तर प्रदेशातील बरेली, कानपूर, सीतापूर आणि उन्नाव येथे हिंसक आंदोलने झाली. बरेलीमध्ये मौलाना तौकीर रजा खान यांना अटक झाली, ज्यात दगडफेक आणि पोलीस लाठीचार्ज झाला. कानपूरमध्ये I love Muhammad बॅनर्सवर FIR नोंदवल्याने तणाव वाढला. सीतापूरमध्ये एका शाळेत हिंदू विद्यार्थ्यांना हे स्लोगन लिहिण्यास भाग पाडल्याचा आरोप झाला. गुजरातमध्ये गोधरा आणि नवसारीत जुलुसांवरून दंगल झाली. उत्तराखंडच्या उधमसिंग नगर जिल्ह्यात काशीपुरात पोलीस वाहनांवर दगडफेक झाली, ज्यात अनेक जण जखमी झाले. याच्या विरोधात दिल्ली हायकोर्टात याचिकाही दाखल झाल्या, ज्यात पोस्टर्सवरून FIR रद्द करण्याची मागणी केली. महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यात काल 29 सप्टेंबरला दंगल झाली. याचे मुख्य कारण मिल्लीवाडा भागात रस्त्यावर I love Muhammad असलेली रांगोळी काढण्यात आली होती. हे काही अज्ञात व्यक्तींनी केले असून मुस्लिम युवकांनी यावरून रास्ता रोको केला. त्यांच्या म्हणण्यानुसार लोक रस्त्यावर चालल्याने पैगंबर मुहम्मद यांचा अपमान झाला, ज्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. निषेध हा हिंसक झाला, ज्यात दगडफेक, चक्काजाम आणि पोलिसांवर हल्ले करण्यात आले. पोलिसांनी देखील सौम्य असा लाठीचार्ज करून गर्दी पांगवली. दरम्यान एका व्यक्तीला अटक झाली तर अन्य 30 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार अहिल्यानगरमध्ये स्थिती नियंत्रणात असली तरी देखील तिथे तणाव मात्र कायम आहे. पोलिसांनी अतिरिक्त कुमक तैनात केली असून शहरात शांतता आहे. दंगलीनंतर कोणतीही नवीन घटना घडलेली नाही, परंतु सोशल मीडियावर वेगवेगळ्या चर्चा मात्र सुरू आहेत. राज्य सरकारने सतर्कता वाढवली असून येत्या दिवसात आणखीन कारवाई होऊ शकते. देशव्यापी पाहता उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये अटक सुरू आहेत, ज्यात मुख्य आरोपींना पकडले जात आहे. I love Muhammad हे प्रकरण धार्मिक अभिव्यक्ती आणि सार्वजनिक शांततेच्या सीमांचे उदाहरण आहे. हे सुरू झाले सणाच्या उत्साहात, पण ते हिंसक झाले ध्रुवीकरणामुळे. भारतासारख्या विविधतेने भरलेल्या देशात अशी प्रकरणं शांततेला धोका निर्माण करतात. सरकार आणि समाजाने संवाद वाढवून हे सोडवले पाहिजेत. धार्मिक भावनांचा आदर करताना कायद्याचे पालन देखील करणे तितकेच आवश्यक आहे. परंतु एक गोष्ट न समजण्यासारखी आहे की I love मुहम्मदमुळे निर्माण झालेला हा वाद व त्यानंतर उफाळलेल्या दंगली या भाजप शासित राज्यातच कशा सुरू झाल्या? ज्या राज्यात भाजपचे सरकार नाही त्या राज्यात हे प्रकरण वाढलेले दिसत नाही. काय भाजप स्वतः या प्रकरणाला हवा देत आहे?